नमस्कार मित्रांनो, राज्यामध्ये विविध प्रकारच्या व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी CET exam घेण्यात येत असतात. तर हे CET एक्झामचा जे काही रिझल्ट आहे ते कशा पद्धतीने डाउनलोड केला जातो ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर तुम्हाला कॅप रजिस्ट्रेशनच्या वेळेस या रिझल्टचं काम पडणार आहे, त्यामुळे कोणत्याही CET एक्झामचा रिझल्ट कशा पद्धतीने डाउनलोड केला जातो ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती उपयुक्त आणि महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर यासाठी मित्रांनो तुम्हाला सर्वप्रथम cetcell.org या वेबसाईटवरती यायचं आहे महाCETच्या. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन राईट साईडला ऑप्शन आहे, तिथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुमचा रजिस्टर ईमेल ID आणि पासवर्ड टाकून साइन इन करायचं आहे, जे तुम्ही फॉर्म भरताना दिला होता. लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा डॅशबोर्ड दिसेल. यामध्ये तुम्हाला कॅन्डिडेटचं नाव, profile, registration, helpdesk, hall ticket or admit card, objection, score card, CAP अशा पद्धतीचे विविध ऑप्शन दिसतील. त्यापैकी तुम्हाला स्कोर कार्डवरती क्लिक करायचं आहे आणि जेव्हा कॅप रजिस्ट्रेशन सुरू होतील ते कॅप रजिस्ट्रेशनसुद्धा तुम्ही इथूनच करू शकणार आहात. स्कोर कार्डवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही ज्या CETसाठी रजिस्ट्रेशन केलं असेल ते CET option तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, जसं की मी या केसमध्ये LLBसाठी केलं होतं. त्यानंतर इथे तुमचा रिझल्ट जर डिक्लेअर झाला असेल तर तुम्हाला इथे शो होऊन जाईल तुमची कॅन्डिडेटचं नाव, ॲप्लिकेशन नंबर. त्यानंतर डाउनलोडचं ऑप्शन आहे राईट साईडला, तिथे क्लिक करायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर हे PDF तुमच्यासमोर डाउनलोड होऊन जाईल. यामध्ये कॅन्डिडेटचा फोटो, कॅन्डिडेटचं नाव, त्यानंतर रोल नंबर वगैरे, कोणते CETसाठी रजिस्ट्रेशन केलं होतं ते, रिझल्टची डेट, त्यानंतर पर्सेंटाईल स्कोअरसुद्धा इथे दाखवण्यात येणार आहे. तसेच IP address वगैरे पाहू शकता. त्यानंतर रिझल्ट कधी डिक्लेअर झाला ते सुद्धा पाहू शकता, डाउनलोड कधी केला ते सुद्धा पाहू शकता. त्यानंतर महत्त्वाच्या काही सूचना आहेत. तर या ठिकाणी हे जे काही रिझल्ट आहे 24-25 या वर्षासाठी लागू राहील फक्त ॲडमिशन प्रोसेससाठी. त्यानंतर LLB 3 year CET percentile is not the same as a percentage, म्हणजे हे जे काही पर्सेंटाईल आहे हे सेम पर्सेंटेजसारखे नाही आहेत अशा पद्धतीचं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर please refer the document on normalization for LLB 3 year 2024. तर नॉर्मलायझेशनसाठी तुम्हाला हे जे काही वेबसाईटवरती आहे ते नॉर्मलायझेशन ते तुम्हाला पाहायचं आहे. 2 मे 2024 रोजी ती जी काही नोटीस होती ते. तर अशा पद्धतीची मित्रांनो हे तुम्हाला score card download करायचं होतं. आपल्या मित्रांना नक्की शेअर करा.